श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. फायनली डिलेवरीची 1.5 महिन्याची सुट्टी संपली आणि घरात बघा पसारा. रोजचं आवरणं वेगळं असतं आणि आपण आल्यावरती आवरणं वेगळं असतं. तर मला हे सगळे भांडे क्लीन करायचे होते, किचन स्वच्छ करायचं होतं. तर तुम्ही बघू शकता किती पसारा झाला होता. मला बघूनच टेन्शन आलं होतं, बापरे कसं करील काय करीन, त्यात बाळाला सांभाळायचं कसं होईल. श्वास घे, स्वतःला सांगत होते, श्वास घे मोठा, होईल सगळं, होईल सगळं, तू करशील, असं म्हणू म्हणू डन केलं स्वतःला आणि कामाला सुरुवात करायला घेतली. तर तुम्ही बघू शकता एवढी प्रचंड म्हणजे धूळ वगैरे साचली होती आणि त्यात पिल्लूला मस्त झोपी लावलं. पिल्लू झोपल्याशिवाय काही मला काही करता येणार नव्हतं. तर तो झोपी गेल्यावरती हे बाकीचं बेडी वगैरे क्लीन करायचं होतं. हे बघा सगळे औषधाच्या बाटल्या वगैरे रात्री उशीर आल्यामुळे सगळं तसंच अस्ताव्यस्त पडलं होतं. हे बघा किचनचा झाला आहे काय अवतार आणि हे हॉलमध्ये सगळे कपडेच कपडे, काय करावं काहीच समजत नव्हतं. आणि बघा ही धूळ, बापरे, मला तर बघून त्या किचनमध्ये जाऊसुद्धा वाटत नव्हतं. आणि हे असं बोट जरी लावलं ना तर अशी धूळ निघायची नाही का. किती खिडक्या पॅक करा, काही करा, रस्त्याच्या कडेला घर असल्यामुळे पूर्ण धुळीने गच्च भरून जातं. आणि त्यात कशात काय कशात काय सगळं खराब झालेलं. तरी पण यांनी आवरायचा प्रयत्न केला होता, पण आता किती केलं तरी आपलं आवरणं आणि त्यांचं आवरण्यात खूप फरक असतो. तर असंच करू करू म्हणलं चला सुरुवात कुठून करावा, शेवट कुठं होईल काहीच समजत नव्हतं. पण म्हटलं चला सुरुवात केल्याशिवाय तर शेवट होणार नाही, त्यामुळे सुरुवात तर करावाच लागेल. तर मग म्हटलं आधी काय करू, जेवढे आहेत तेवढे थोडे थोडे करून भांडे घासून घेऊ. त्यात पिल्लू पण मध्ये उठायचं, काय करावं काही समजत नव्हतं मला. तर म्हटलं चला आता सुरुवात तर करावाच लागेल. मग सुरुवात करायला घेतली आणि भांडे वगैरे क्लीन करून घ्यायचे होते आधी, आणि त्यानंतर मग बाकीचे वरचे डबे वगैरे आहे ते म्हटलं उद्या क्लीन करीन नाही का, लगेच नको, लगेच होणार पण नाही. त्यानंतर कपडे वगैरे धुवून सुकत घातले. कपडे भरपूर होते, कपडे आज मशीनला लावून दिले ते हाताने जर धुवायची कॅपॅसिटी नव्हती, बाकीचे काही होते ते हाताने धुतले होते आणि काही मशीनला लावले. त्यानंतर मस्त कपडे सुकत घातले, ऊन होतं, म्हटलं पिल्लूचे कपडे वाळले पाहिजे ना, आपले वाळू या ना अथवा न वाळू. तर तिथं गेल्यावरती शूट वगैरे केलं थोडंसं आणि असा होता आजचा दिवस. तर चला बाय बाय.